चिरंजीव आणि महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असाचा पठ्ठा. ये सूर्यवंशी हात वरती करे बाळा. शेटपळा सरावाला गोपाळ बाबळे असाचा पठ्ठा आणि जैनकवाडीचा पोरगा लक्षात ठेवा, सूर्यवंशी साहेबांचा चिरंजीव. आणि आटोळे साहेब यांनी पाच हजाराला कुस्ती पुरस्कृत केलेली. मान्य श्री पैलवान नारायण बापू बंडगा, तंटा मुक्तीचे अध्यक्ष, एकेकाळचा लढाऊ पैलवान. बसून घेतो तर बरं होईल. समोर मी अनेक वेळा सांगतो तुम्हाला सगळ्यांना.
अलोक काळंगीसाठी कुस्ती निकाली झाली तर दशरथ भोसले साहेब यांच्याकडून दोनशे रुपये जाहीर केलेले.
कृष्णा राजपुरे, श्रेयस अडके चला. अभिजित भोसले भैया फडतरे चला. श्रेयस करचे सार्थक बंडगर चला कपडे काढून. कुणाला? हो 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 महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड वसाचा पठ्ठा, अनिल शेठ काळंगीचा चिरंजीव अलोक काळंगी विजय झालेला आणि पैलवान नारायण बापू.